राज्यामध्ये महायुतीला, विशेषतः शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाला विधानसभा निवडणुकीत खवखवीत यश मिळालं. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं पुन्हा विधानसभा निवडणुकीत भरारी घेतली. त्यामुळे आगामी नाशिक महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लक्षात घेता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होणार असा भ्रम मनात ठेवून येणाऱ्या नव्या शिवसैनिकांना आत्तापासूनच विरोध होऊ लागलाय की काय, अशी शंका निर्माण झाली आहे. एकीकडे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना वाढविण्यासाठी प्रयत्नशील असताना नाशिकमधल्या काही पदाधिकाऱ्यांनीच नव्यांना आत्तापासूनच विरोध सुरू केलाय की काय, असा प्रश्न उपस्थित झालाय. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या सत्कार सोहळ्यातच महिला जिल्हाप्रमुख सुवर्णा मटाले यांनी ब गटबाजीचा मुद्दा पुढे करत थेट दादा भुसे यांच्यासमोरच नव्यानं येणाऱ्या पदाधिकाऱ्यांमुळे आमचा मान सन्मान कमी होणार नाही याकडे लक्ष देण्याची गरज व्यक्त केली आहे.
आता आपण बघतोय की जे लोक आज नाव ठेवत होते, आज तेच लोक आपल्याकडे येत आहेत, आपल्या घरी येत आहेत, तुमच्या घरी येत आहेत, दादांकडे जात आहे, आपणकडे जात आहे की आम्हाला पक्षात घ्या. सांगायचं एकच आहे की आज तेरा नगरसेवक आणि जे ज्येष्ठ शिवसैनिक आपल्या पडत्या काळात आले, कारण मागच्या काळात मला आनंद वाटतो सांगायला की जेव्हा लोकसभा झाली आणि कुठेतरी नैराश्य आपल्या सर्वांमध्ये आलं, तेव्हा प्रत्येक पक्षाचा आनंद साजरा करायला, दुःख साजरा करायला आमची महिला आघाडी होती. आम्ही विचार नाही केला की काय होतंय काय नाही, कारण आम्हाला कुठल्याही राजकारणाशी घेणं देणं नाहीये. आम्ही सदैव एकनाथ शिंदे साहेबांच्या विचारधारेसोबत, कारण आज अठरा अठरा तास लाभलेला मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलंय आणि करत राहू. एकच सांगते की जिथं आपले शिवसैनिक पदाधिकारी आहेत, जिथं नगरसेवक आहेत, ज्यांनी पडत्या काळात पक्षासोबत आले, जर त्यांच्या इथले प्रवेश असतील निश्चित द्या, संघटना वाढायलाच पाहिजे. कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नाहीये की कायम कोणी नगरसेवक राहील, कोणी पदाधिकारी राहील, पण त्यांचा मान सन्मान ठेवावा एवढीच आजच्या दिवशी तुम्हाला विनंती करते.
विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर नाशिक शहरातील नेमके कोण पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत येण्यास उत्सुक आहे हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरीही आत्तापासूनच नव्यानं प्रवेश करणाऱ्या समोर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकारी गटबाजीचं प्रदर्शन करत आहेत. त्यातच आजच्या सत्कार सोहळ्याला दुसरे शिवसेना उपनेते विजय करंजकर आणि महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी गैरहजेरी लावल्यानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतही नवा जुना वाद उफाळून आला आहे. शिवसेनेच्या पडतीच्या काळात जे पदाधिकारी नगरसेवक शिंदे गटात आले त्यांनाच मान सन्मान द्यावा असं तर शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख सुवर्णा मटाले यांना तर दादा भुसे यांना सांगायचं नाही ना, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
तर दादा भुसे यांनीही सुवर्णा मटाले यांच्या या वक्तव्याला उत्तर देत पक्ष वाढविण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे असं सांगितलंय.
जाणीवपूर्वक लक्ष घालायचं आहे. मला माहिती आहे आता अनेक मोठी लोक पण आपल्या शिवसेनेमध्ये यायला उत्सुक आहेत. निश्चितपणे आपला पक्ष पण वाढला पाहिजे. आणि ताई तुम्ही बिलकुल सर्व पदाधिकाऱ्यांना मी आश्वस्त करतो, म्हणजे या कुटुंबाचं एक सदस्य म्हणून बिलकुल जुन्या लोकांवर अन्याय होणार नाही याची पक्ष काळजी घेईल. बिलकुल अन्याय होणार नाही. नवीनला घेत असताना जुन्यावर बिलकुल अन्याय होणार नाही, परंतु शेवटी आपला पक्ष पण मोठा झाला पाहिजे. जर चांगली लोक येत असतील तर त्यांचं निश्चितपणे स्वागत करणं आणि आपल्या पक्षाचा विस्तार करणं हे आपलं सुद्धा जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे.
महापालिका निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नसल्या तरी शिवसेनेच्या शहर पादरीकरणामध्ये मोठ्या प्रमाणावर गटबाजी दिसून येत आहे. या न त्या कारणानं शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये गटतट पडले असून याचा फटका महापालिका निवडणुकीत बसू शकतो. मात्र ही गटबाजी टाळण्यासाठी दादा भुसे यांना मोठ्या प्रमाणावर शर्थीचे प्रयत्न करावे लागणार हे निश्चित. Disha news bureau, Nashik.